बारामती इथं झालेल्या विमान अपघातात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेच्या वेळी अजित पवारांच्या आई आशाताई पवार फार्म हाऊसवर होत्या. त्याच ठिकाणी त्यावेळी नेमकं काय घडलं हे फार्म हाऊसचे मॅनेजर संपत धायगुडे यांनी सांगितलंय. संपत धायगुडे म्हणाले, अपघाताच्या दिवशी सकाळी सुमारे 7 वाजता आशाताई पवार फार्म हाऊसवर टीव्ही पाहत बसल्या होत्या. त्यावेळी नाश्त्याची तयारी सुरू होती. सकाळी 8:30च्या सुमारास टीव्हीवर अजित पवारांच्या विमान अपघाताची बातमी प्रसारित झाली. ही बातमी पाहताच आशाताईंनी दादांचा अपघात झालाय का असा प्रश्न उपस्थित केला. सुरुवातीला आशाताईंनाही हा किरकोळ अपघात असावा आणि अजित पवारांना काही गंभीर झाले नसावे असे वाटत होते. मात्र काही वेळातच टीव्हीवर अजित पवारांना बारामतीतील रुग्णालयात आणल्याची बातमी आली. यावेळी आशाताईंना पुढील माहिती कळू नये म्हणून फार्म हाऊसवरील टीव्हीची केबल काढून टाकण्यात आली आणि टीव्ही बंद असल्याचं त्यांना सांगितलं. तसंच त्यांचा मोबाईल फोन फ्लाईट मोडवर ठेवण्यात आला. अजितदादांना काही झालेलं नाही असं सांगून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर आशाताईंनी अजित पवारांना भेटण्यासाठी निघण्याचा आग्रह धरला. त्या फार्म हाऊसच्या बाहेर चालत निघाल्या होत्या. वाहन उपलब्ध नसल्याचं त्यांना सांगण्यात आलं, तरीही त्या थांबायला तयार नव्हत्या. अखेर नाईलाजानं त्यांना बारामती येथील बंगल्यावर घेऊन जाण्यात आलं. एका आईसाठी ही घटना केवळ एक बातमी नव्हती, तर मोठा मानसिक आघात ठरल्याचं या प्रसंगातून स्पष्ट होत आहे.